सो हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत. सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधान. तर गाईज, तुम्ही आता गेस केलं असेल, मी आलेली आहे शाळेतून, आत्ताच जस्ट सुटलेली आहे आणि लागली होती आता भूक आणि यांना आहे आज सुट्टी. सो आता वाजले 3:30 नाही, 2:30 वाजलेत. किती वाजलेत? 2:30 2:45 वाजलेत. ठीक आहे, तर मग घरी गेल्यानंतर काय बनवणार, काय खायला मिळणार त्याच्यामुळे. आणि चपाती माझी राहिलेली आहे, कारण की फ्लावर वाटाण्याची भाजी तर मला आवडत नाही, सहसा मी खात नाही, बट त्यांनी आणली तर यांच्यासाठी बनवावी लागली आणि त्यातले मी पण घेऊन गेले. आणि आताच आम्ही जस्ट घेतले आहेत, काय आहे ते, त्याला काय म्हणतात, आलू टिक्की ना, हां, बर्गर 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 घेतले 3 आणि छान आहे ना, 35 रुपयाला एक आहे बघा यांचं हे, आणि 100ला 3. 15 रुपये बचत करून मी 3 आलू टिक्की मागवलेत. ठीक आहे, तर कोणाकोणाला आवडते काहीच आलू टिक्की बर्गर? त्यांचा पहिला धंदा ना त्या शॉपवाल्याचा खूप छान व्हायचा, मस्त व्हायचा, बट इकडे कॉर्नरला आल्यापासून एवढी काही जास्त रहदारी नाही आहे. आणि तिकडे कसं कॉलेज वगैरे नियर बाय असायचं ना, तर स्टेशनपासून जवळ बरं पडायचं सगळ्यांना. आणि हे आतमध्ये आहे, केक शॉप पण आहे, तिकडे पण ऑफर आहे, 350ला 2 केक्स मिळणार, मग तुम्ही कुठले पण ऑर्डर करा असे. तेव्हा बघू आता निर्वीचा बर्थडे पण येतोय, काय घेता येईल का निर्वीसाठी खास. ठीक आहे, तर चला आता आम्ही चाललोय घरी. खातानाचा व्हिडिओ पिक तुमच्याबरोबर शेअर करेन मी, कशी झाले कशी आहे ते. ठीक आहे, सो चला आपण चाललोय घरी आपल्या आपल्या धुममचालेमध्ये धन्नोवरती बसून मस्तपैकी. काल खाल्ली बिर्याणी, आज खाते बर्गर. वा बिट्टू, मेरी तो मजा है, एकदम मौज है. चला घरी गेल्यानंतर बघू. हो चालेल. ही आपली आलू की टिक्की, आलू की टिक्की वाले ने साले ने दिए है ना, सॉस भी दिया है. सी केचप, टोमेटो केचप, ये आंबट वाला ही सॉस है. देखते हैं फूड राइट, मिस्टर फूड राइट. त्याला लावूया आणि खाऊया. हा बघा बर्गर, हे आलू की टिक्की अभी मैं खाने वाली है गाईज, बघू शकता. ठीक आहे, मी एन्जॉय करते हा मील, तुम्ही पण एन्जॉय करा तुमचं जेवण. चला तर मग सुरुवात करूया खाण्यासाठी. वा वा वा, यम्मी लागतो. साईज बघा बर्गरची.
हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना? मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही आणखीन काय? निर्वी बघा, निर्वीचं बघा. काय आवाज कमी करा ना हो आई. तर आपण आलेलो आहोत मम्मीकडे.
आवडले का रे?
कोणता आवडला?
ठीक आहे, मम्मीच्याकडे आलोय आपण.
दोन्ही पण तुलाच आहे.
एक मला दे ना.
तर असं काय एवढं वाईट प्रकाश येते?
नाही, मी कुठं हसणार नाही.
हे बघ कोण्या. ते काढ का.
किती काळं दिसतंय रे.
काहीच काली तर दिसणार.
ए shut up, I am not Kali, I am Savali. <laughs> I am Savali Savali. A T shirt.
Oh my God.
अरे बाय, ये क्या है निर्वी के लिए?
काल्याला फक्त साईडने मारायला लागेल.
सो हो, निर्वीला आणलेला आहे फ्रॉक.
बर्थडेला हात घाल काय. ओके, थोडासा अल्टर कर पिंकी आतमध्ये पाहिजे तर.
अरे, एक कानातलं पडलं खाली. थोडं पाया घ्यावं लागेल.
पाया पडते लक्ष्मण. ओ my goodness, butterfly वाला. अरे मेरे को बैठने में आना पागल औरत.
हो हो, आया आया आया.
आई शपथ, नीरू गणपत.
इकडे बघ.
दात नको दाखवू, अशा तुटले.
वेचडा जात नको दाखव. हे घे, मार जरा फोटो.
कशाला का उचलायला लागेल तुम्हाला.
चीनू, नीट नीट कर, एक्स्ट्रा नको करू. <laughs> हा, असं पकड. हा, गोल फोड. शी, केस बघ कशी भंगार गेली. पाठी फिर बघू दे.
आवडला?
ग छान आहे.
जर तिला हे काढून दे, रेनबो काढून दे.
रेनबो काढायला मी खाली
त्याला आवडला काय?
हा.
आंघोळ केली?
ए काल्या.
आंघोळ म्हणजे तू सकाळपासून आंघोळ नाही केली?
शिलाई आहे आतमध्ये, हे आहे.
ओके. हा, ते बटरफ्लाय घे आणि अजून एक आहे बघ, ते घे.
पहिले बटरफ्लाय. कुठं आहे?
तिच्याकडे दिलं ते.
दाखवते मला.
ते ठेव, काढून ठेव.
हे मॅचिंग होते.
ते काढून ठेव आता आणि पॅक करून ठेव. बड्डेच्या दिवशी जाणून दे. बड्डेच्या दिवशी घेणार आहे ना.
छान आहे, मस्त आहे.
किती, 6 वर्ष झाली का 7 वर्ष?
सहा पूर्ण.
सातवा लागला.
एक वर्ष वाढवलं.
हम्म.
पुढच्या वर्षी लगीन करायचं आहे तिचं.
काय
लगीन करायचं नाही.
चल अशी हो.
कसलं घर नाही मला थोडी, माझ्या नवऱ्याचं आहे.
तिचं काढ.
मुंबईमध्ये घर नाही त्यांना.
ना?
ऐकतेस काय बाकी?
मग मुंबईमध्ये झालं ना कर्जतचं घर, ते का गावाचं झालं?
आणि इथे चल, त्याला जाऊ दे.
चल.
गाडी झाली चालू?
तो पागल झाला आता इलेक्शन येते म्हणून.
मग
जॉब ठेवूनच चालतो.
मग त्याच्या प्लगला काय प्रॉब्लेम असेल?
हा, प्लग बोलले, प्लग.
बस सेल्फचा बटन गेला असेल.
पी वर मग.
का हे आणलेलं आहे निर्विला कानातले, हे बटरफ्लाय वाले छान आहेत ना,
कार्बोरेटर खराब आहे.
आता ते फिल्टर हे नवीन टाकलेलं.
मस्तच. बर्थडेचं गिफ्ट आहे.
कार्बोरेटर मध्ये कचरा असेल.
आता जो पॅक येतो ना
एका पेजवर एक एवढं चार लिहितेस.
तोच टाकलेला 3000.
मस्त पैकी.
असं.
ए.